अखेर दिव्यांगांची थोडी तरी दिवाळी आनंदाची होणार. मी डॉक्युमेंट्स दिले आहेत तरीही मला दीड हजार कधी भेटणार? म्हणजे राहिलेले एक हजार रुपये कधी भेटणार? मला दीड हजार भेटले आहेत, मला दीड हजार हजार रुपये कधी भेटणार? मला या महिन्याचे हजार रुपये मिळायचे राहू देत, निदान पुढच्या महिन्यापासून तरी मला म्हणजे नोव्हेंबरपासून तरी मला अडीच हजार रुपये मिळू देत. मला ते अडीच हजार रुपये मिळतील का? मला पुढच्या महिन्यात या महिन्याचे म्हणजे ऑक्टोबरचे पुढच्या महिन्यात एक हजार रुपये राहिलेले मिळतील का? मी संजय गांधी निराधारमध्ये आहे म्हणून मला अडीच हजार रुपये मिळाले नाहीत का? मी श्रावणबाळ निवृत्ती पेन्शनमध्ये माझं नाव गेल्यामुळे मला अडीच हजार रुपये मिळाले नाहीत का? मला इथून पुढेही अडीच हजार मिळणार नाहीत का? परत मी कागदपत्र जमा केले आहेत पण मला अडीच हजार रुपये मिळतील का? मला ते एक हजार रुपये नुकसान भरपाई मिळेल का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता मी घेऊन आलेलो आहे. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरंच आत्ता वाटतंय की सगळ्या दिव्यांगांचं ज्या वेळेला समाधान होईल त्याला माझीही दिवाळी आनंदाची होईल किंवा सर्वांची दिवाळी आनंदाची होईल. कारण मला तर अडीच हजार रुपये मिळाले होते, आहेतच, मला अडीच हजार रुपये मिळालेले आहेत. मला कोणतीही कागदपत्र जमा करायची नाही आहेत, कोणतीही काही गोष्ट करायची नाही आहेत. पण माझ्या कित्येक मित्रांचे मैत्रिणींची pension ही दीड हजार रुपये आली होती आणि त्यांचे मला दररोज फोन मेसेजेस होते आहेत अजून की दादा आम्हाला एक हजार रुपये मिळेल का? मला इथून पुढे तरी या महिन्याची राहू दे, एक ह्या महिन्याची एक हजार रुपये मिळणं राहू दे. काहींचं असंही मत होतं की काही या महिन्याची एक हजार रुपये मिळायचं राहू दे, पण निदान ऑक् नोव्हेंबरपासून तरी सुरळीत मला अडीच हजार रुपये मिळू देत, हे होती भावना. परत माझी विधवा पेन्शनमध्ये नाव नोंदवलेलं आहे किंवा मी विधवा आहे पण मी दिव्यांग आहे, मग मला अडीच रुपये मिळतील का? मी डॉक्युमेंट्स तर नेऊन जमा केलेत पण मला ओ टी पीच आला नाही, तर मला अडीच रुपये मिळतील का? परत माझं संजय गांधी निराधारमध्ये नाव गेलेलं आहे, माझं श्रावणबाळ निवृत्ती पेन्शनमध्ये नाव गेलेलं आहे, माझं संजय जे काही बाकीच्या योजना आहेत अनाथमधल्या तर त्या ह्याच्यात नाव गेलेलं आहे माझं, तर मला ते अडीच हजार रुपये मिळतील का? असे खूप सारे प्रश्न होते. डॉक्युमेंट्स तर जमा करून घेतले आहेत, मग जर आत्ता डॉक्युमेंट्स एवढ्या तात्काळमध्ये जमा करून घेतले असतील, गर्दी पण होती तिथे, डॉक्युमेंट्स पण जमा करून घेतलेले आहेत, पण ते स तिथले संबंधित अधिकारी म्हणतायत की या महिन्यामध्ये तुम्हाला ती हजार रुपये भेटणार नाहीत, पुढचे ज्यावेळेला अडीच हजार रुपये येतील किंवा पुढची जी पेन्शन येईल पाच सहा तारखेला दहा तारखेपर्यंत, तर त्यावेळेलाच तुम्हाला ते एक हजार रुपये नुकसान भरपाई दिली जाईल म्हणून असं अधिकारी सांगतायत. जे आम्ही डॉक्युमेंट जमा करायला गेले संजय गांधी कार्यालयामध्ये किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये, जे आम्ही अधिक ज्या अधिकाऱ्यांच्याकडे डॉक्युमेंट्स जमा केले आहेत, मग ते आधार कार्ड असेल, बँक पासबुक झेरॉक्स असेल किंवा U D I D card असेल, तिथं जमा करताना आम्ही एकच प्रश्न विचारला त्यांना की आम्हाला हजार रुपये ते कधी भेटतील, एक हजार रुपये आम्हाला कधी भेटतील. तर त्यावेळेला त्या सगळ्या अधिकाऱ्यांचं सांगणं एकच आहे की तुम्हाला ते लवकर मिळणं थोडं कठीण दिसतंय, कारण का आता सरकारकडे निधी निधीचा अभाव असल्यामुळे सरकार ते निधी हे निधी त्यांच्याकडे गोळा झाल्यानंतर तुम्हाला दिलं जाईल किंवा पुढच्या हप्त्यामध्ये तुम्हाला ते कन्वर्ट करून किंवा पुढच्या हप्त्यामध्ये ॲड करून ते तुम्हाला दिलं जाईल, असं सगळं सांगण्यात येत होतं.
तर यावरती पडदा पडलेला आहे, लक्षात घ्या. या सगळ्या प्रश्नांवरती पडदा पडलेला आहे. तो पडदा काय आहे, तर तुमची पेन्शन आता येणाऱ्या दोनच दिवसामध्ये तुमची पेन्शन तुमच्या खात्यावरती येऊ येणार आहे आणि ही खात्रीशीर बातमी आहे, लक्षात घ्या. कारण ज्या वेळेला वेबसाईटवरती जे संजय गांधीचं पेन्शनचं वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तिथं द सरळ सरळ लिहून देण्यात आलेलं आहे की सोळा आणि सतरा तारखेला सोळा सतरा तारखेला स्व जे सर्व्हर आहे तर ते सर्व्हर डाऊन असणार आहे डाऊन असणार आहे कशासाठी, तर ती जे थकीत पेन्शन ज्यांची ज्यांची एक एक हजार सॉरी थकीत नाही ज्यांची ज्यांची एक हजार पेन्शन आली नव्हती कागदो अभावी किंवा त्यांना दुसऱ्या योजनेमध्ये नाव त्यांचं गेल्यामुळे किंवा योजनेमध्ये त्यांचं नाव चुकून गेल्यामुळे ते एक हजार रुपये त्यांना मिळालं नव्हतं, तर ते ते हस्तांतर करण्याचं किंवा ते वितरण करण्याचं काम चालू असल्यामुळे सोळा सतरा तारखेला सर्व्हर हे डाऊन असणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला तिथं कोणतीही दुसरी अपडेट मिळणार नाही किंवा तुम्ही दुसरे कोणतेही चेंजेस तिथं करू शकणार नाही, कारण सर्व्हरच डाऊन आहे. त्याच्यामुळे आता आनंदाची बातमी आलेली आहे, अठरा तारखेला दिवाळी चालू होते, पण अठरा तारखेच्या आधीच तुम्हाला एक हजार रुपये जे तुमचे राहिले होते, सरकारकडे राहिले होते, तर ते सरकारचे राहिलेले तुमचे एक हजार रुपये तुम्हाला येणार आहेत. तुम्ही डॉक्युमेंट्स जमा केलेले असाल नसाल तरी सुद्धा तुम्हाला एक हजार रुपये येणार आहेत. कारण काय झालंय की ज्यांचं यादीत नाव आलं नव्हतं त्यांचे डॉक्युमेंट जमा करून घेत घेण्यात आलेले आहेत. ज्यांचं यादीत नाव होतं म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये जवळपास हजार बाराशे हजार पंधराशे दोन हजार तीन हजार चार हजार लोकांचे यादीमध्ये नाव होते. यादीमध्ये का नाव होती, ज्यांना दीड हजार रुपये पेन्शन मिळाली आहे, ज्यांना अडीच हजार रुपये पेन्शन मिळाली नाही त्या लोकांची यादीमध्ये नाव होती त्या, आणि त्या यादीमध्ये नावं ज्यांची ज्यांची होती त्यांची डॉक्युमेंट्स येऊ देत अगर नाही येऊ देत, त्यांचे फक्त त्या नावं बघून ते तिथं त्यांच्या योजनेतून त्यांची बदल केलेले आहेत. म्हणजे ज्यांचे दीड हजार रुपयाच्या यादीत नाव होते, दिव्यांग आहेत पण त्यांना दीड हजार रुपयेच मिळाले होते, तर त्यांची नावं वेगळी असतात ना, म्हणजे दिव्यांगांची वेगळी, विधवा महिलांची वेगळे, परत वृद्धापकाळांचे वेगळे, अनाथांचे वेगळे, परत कॅन्सर पीडित किंवा एड्स पीडित त्यांचे वेगळे असतात, असं सगळे वेगवेगळे असतात. मग तसेच ते वेगळे जितके सापडले तितके त्यांनी यादी बनवल्या होत्या. यादी बनवल्यानंतर ते ज्याला सॉफ्टवेअरला अपडेट करायची पाळी आली त्याला त्यांनी तुमच्या कागदपत्रांची वाट पाहिली नाही किंवा तुमचं तुम्ही कागद घेऊन याल याची वाट न पाहता न पाहता त्या यादीत नाव दिसतंय तसं ते तिथं क्लिक करत गेलेत आणि तुम्हाला संजय गांधी निराधारमधून किंवा श्रावणबाळ किंवा विधवा पेन्शनमधून काढून तुम्हाला दिव्यांग पेन्शन योजनेखाली तुम्हाला घातलेलं आहे किंवा तुम्हाला त्या योजनेमध्ये सामील करून घेतलेला आहे. त्याच्यामुळे ती एक बाब आहे. आणि जर तुमचं त्या यादीत तुम्ही शोधून पण तुमचं यादीत नाव सापडलं नसेल किंवा सापडलं असेल, यादीत नाव असलेलं यांचं सुद्धा डॉक्युमेंट जमा करून घेतलेले आहेत. असं नाही की यादीत नाव नव्हतं त्यांचं डॉक्युमेंट्स, यादीत नाव असून पण त्यांचं डॉक्युमेंट जमा घेत करून घेतलेलेच आहेत आणि यादीत नाव नसताना सुद्धा डॉक्युमेंट जमा करून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे गैरसमज नसावा. आणि बऱ्यापैकी दिव्यांग महिला असतील, मुलं असतील, पुरुष असतील, मुली असतील, या सगळ्यांना ओ टी पी आलेला नाही, लक्षात घ्या. तुम्हाला ओ टी पी आला नाही म्हणून तुम्हाला हजार रुपये मिळणार नाहीत असा गैरसमज मनामध्ये ठेवू नका.
तुम्हाला ओ टी पी जरी आला नसेल तर तुम्हाला कोणीही सांगत असेल, कोणीही तुम्हाला सांगत असेल की तुम्हाला ओ टी पी आला नाही म्हटल्यानंतर तुम्हाला ते हजार रुपये नुकसान भरपाई मिळणार नाही किंवा तुमचं विधवे विधवा महिलेमध्ये नाव गेलेलं आहे किंवा तुमचं निवृत्ती पेन्शनमध्ये म्हणजे जे वृद्धापकाळ पेन्शनमध्ये नाव गेलेलं आहे तुमचं, असं सांगत असतील तर त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका. ज्या वेळेला तुम्हाला पैसे येणार नाहीत त्यावेळेला विश्वास ठेवायचा. पैसे येणार असतील, अजून सरकारने डीबीटीद्वारे वितरणच केलं नाही तर त्याच्या आधी तुम्ही का त्या लोकांच्यावरती विश्वास ठेवताय? आपण विश्वास कुणावर ठेवायचा? पुराव्यांवरती विश्वास ठेवायचा. पुरावे ज्या जोपर्यंत आपल्याकडे आहेत तोपर्यंत आपण इतर गोष्टींवरती विश्वास ठेवायचा नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आता या दोन दिवसात, येणाऱ्या दोन दिवसातच किंवा आज पेन्शन आपल्या खात्यावरती, काही दिव्यांगांची पेन्शन आज जमा झालेली आहे खात्यां खात्यांवरती, काहींची उद्या होईल, फक्त एवढ्याच गोष्टी होणार आहेत. पण पेन्शन ही एक हजार रुपये जे नुकसान भरपाई आहे तर ती मिळणार आहे. त्याच्यामुळे कोणतीही काळजी नसावी. तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न होते तर त्या प्रश्नांची उत्तर आता आपल्याला एक हजार रुपये मिळाल्यामुळे मिळणार आहेत. आणि ते एक हजार रुपये या वेळेला आलेले आहेत म्हणजे पुढच्या महिन्यापासून आपल्याला अडीच हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे ह्या महिन्याचे अडीच हजार रुपये तर आपल्याला भेटले, पहिला दीड हजार आणि नंतर आत्ता हजार रुपये, म्हणजे आज उद्या येणारे हजार रुपये, ते हजार पाठीमागचे दीड हजार असं अडीच हजार आलेले आहेत. त्याच्यामुळे पुढच्या महिन्यापासून सुरळीत सुरळीत निम्म्यांचे पहिल्या दिवशी येतील, निम्म्यांचे दुसऱ्या दिवशी येतील, लक्षात घ्या. अर्ध्यांचे पहिल्या दिवशी येतात, अर्ध्यांचे दुसऱ्या दिवशी येतात आणि राहिलेल्यांचे तिसऱ्या दिवशी येतात. तीन चार दिवसामध्ये ते पेन्शन आपल्या खात्यावरती येत असते. त्याच्यामुळे काळजी करायचं नाही. जर प एखाद्याची पहिल्या दिवशी आली, एखाद्याची दुसऱ्या दिवशी येऊ शकते, एखाद्याची तिसऱ्या दिवशी येऊ शकते. त्याच्यामुळे गडबड करायची नाही, गडबड करून पॅनिक व्हायचं नाही, पॅनिक होऊन उगाचच डोक्याला टेन्शन, बी पी हाय करून घ्यायचं नाही आणि उगाचच नको त्या गोष्टीचा त्रास करून घ्यायचा नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, कारण एखादा दिवस पेन्शन लेट आली म्हणून काहीही बिघडत नाही. बिघडत आहे, भरपूर साऱ्या गोष्टी बिघडत आहेत, पण आज का कल फक्त एवढंच होतंय, तुमची कुठंही तटली जात नाही किंवा तुमची कुठेही थांबली जात नाही पेन्शन. त्याच्यामुळे सर्व्हर पण डाऊन आहे आता, तुम्ही त्याच्यावरती बघू शकत नाही, तुम्हाला उ-, नको त्या चौकशा करू नका. आणि जर तुम्ही अजून डॉक्युमेंट जमा केला नसाल तर निवांत जाऊन तुम्ही डॉक्युमेंट जमा करून या, कारण जर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला जर मिळाले नाहीत हजार रुपये तर पुढल्या महिन्यात तर तुम्हाला हमखास शंभर टक्के हजार रुपये मिळू शकतात. नव्याण्णव टक्के लोकांचे ह्या महिन्यातच हजार रुपये मिळणार आहेत, पण एखादा टक्का जे डॉक्युमेंट्स ज्यांचं यादीतही नाव नव्हतं, यादीत नाव आलं नाही, पण ज्यांनी डॉक्युमेंट्स पण नेऊन दिले नाहीत तर त्यांना कदाचित आता पेन्शन येऊ नाही शकत, येणार नाही म्हणूया आपण. पण ती पेन्शन तुम्हाला येण्यासाठी काय करायचं आहे, पुढच्या महिन्यापासून दीड हजार अडीच हजार रुपयाचा लाभ मिळण्यासाठी काय करायचं आहे, तर आता तुम्हाला वेळ जसा मिळेल तसा दिवाळीची सुट्टी झाल्यानंतर, कारण दिवाळी सुट्टी असू शकते तिथं संजय गांधीच्या ऑफिसच्या कर्मचाऱ्यांना, तर दिवाळी सुट्टी झाल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर नेऊन डॉक्युमेंट जमा करायचे आहेत आणि त्यांना सांगायचं आहे की मी दिव्यांग आहे तरी पण मला दीड हजार रुपये आलेले आहेत आणि माझं जे काही योजनेखाली मला कुठल्या योजनेखाली घातलेलं आहे किंवा कुठल्या योजनेमध्ये माझं नाव घातलेलं आहे ते पहिला काढा आणि मला संजय गांधी दिव्यांग पेन्शन योजनेमध्ये नाव घाला किंवा संजय इंदिरा गांधी पेन्शनमध्ये माझं नाव घाला, इंदिरा गांधी दिव्यांग पेन्शनमध्ये नाव टाका माझं म्हणून सांगायचं आहे त्यांना. आणि पुरावा म्हणजे लागत नाही कोणता, पण तुम्हाला जर हजार रुपये आले नाहीत दिवाळीपर्यंत तरच तुम्ही जा, लक्षात घ्या. जर तुम्हाला हजार रुपये आले तर उगाचच तिथं जाऊ नका. ज्यांना अडीच रुपये मिळतात त्यांनी जायचं नाही आहे, लक्षात घ्या. त्यांना काही गरज नाही आहे जाण्याची. तुम्ही उगाचच तिथं पायऱ्या झिजवायला त्यांच्या जायचं नाही आहे, कारण तुम्ही तिथं पायऱ्या झिजवायला जाता, तुम्ही तिथं आपुलकी म्हणून, तुम्ही तिथं चौकशी करायची म्हणून किंवा आपली पुढे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपली पेन्शन तटू नये म्हणून, थांबू नये म्हणून आपण जातो, पण त्यांना त्याची कदर नसते. जे संबंधित अधिकारी असते त्यांना तिथं टेन्शन असतं, कारण तुम्ही फक्त एकटेच जात नसता त्या ऑफिसमध्ये, तुम्ही त्या एक खोलीमध्ये एकटेच जात नसता. तुमच्यासारखे असे दररोज शंभर एक दीडशे एक लोक येऊन गेलेले असतात, त्यांना त्यांना प्रत्येकाच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची असतात. प्रत्येकाच्या प्रश्नाची उत्तरं देऊन देऊन ते थकलेले असतात आणि त्याच्यामुळे त्यांचा मूड वर खाली असू शकतो. मग ते एखादा जो शब्द वर खाली बोलणार, मग आपल्याला राग येणार की आपल्याला हे ॲरोगंटली बोलतात, आपल्याला हे चुकीचे बदल बोलतात. त्याच्यापेक्षा जर आपल्याला सुरळीत सगळ्या गोष्टी चालू असतील, आपल्या खात्यावरती जर व्यवस्थित पेन्शन येत असेल, आपल्या खात्यावरती जर अडीच हजार रुपये आले असतील तर तिथं जायचंच का? तिथं जाऊन वेडेवाकडे प्रश्न आपण विचारायचेच का? वेडेवाकडे जर आपण प्रश्न विचारले नाही तर ते आपल्याला वेडेवाकडे उत्तरही देणार नाहीत. त्याच्यामुळे जर आपण लाभार्थी असू, आपल्याला जर मिळाले असेल तर आपण तिथं जाणं अयोग्य आहे, योग्य नाही. आणि जर आपल्याला मिळालं नसेल तर आपण तिथं जाब विचारायला जाऊ शकतो, तर तिथं आपण प्रश्न विचारायला जाऊ शकतो आणि तिथं गेलंच पाहिजे. मग मग तर मी सांगतो शंभर टक्के गेलं पाहिजे. आपल्यावरती जर अन्याय होत असेल, आपल्याला जर काही गोष्टी मिळत नसतील तर तिथं गेलं पाहिजे, तिथं आपल्या हक्कासाठी न्याय मागितला पाहिजे. पण आपल्याकडे जो हक्क आहे किंवा आपल्याकडे जे एखादं एक प्लस पॉईंट आहे, जे दिव्यांग आहोत आपण आणि त्याचा प्लस पॉईंट आहे, तर त्याचा आपण वीक पॉईंट बनवून आपण त्याचा गैरफायदा नाही घेतला पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला कोणीच काहीच बोलू शकत नाही. आपण मनमानी कारभार करणे किंवा आपण आरेरावी करणे, आपण दादागिरी करणे या गोष्टी करायच्या नाही आहेत, लक्षात घ्या. जितकं समंजसपणे होतात गोष्टी तितक्या समंजसपणे गोष्टी करायच्या आहेत. जितक्या गोडी गुलाबीने गोष्टी होतात तितकं आपल्या आपल्याला पुढे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये अडचणी कमी येतात. आपण जर आरेरावीची भाषा केलो, आपण जर ॲरोगंटली बोललो तर अडचणी या पुढच्या भविष्यकाळामध्ये आपल्याला येत असतात. या गोष्टी लक्षात ठेवा. सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. ही दिवाळी तुम्हाला आनंदाची, सुखाची, समृद्धीची आणि आनंदाने सुख समृद्धीने भरलेली जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला परत एकदा दीपावलीच्या शुभेच्छा देतो. दीपावली असेल, पाडवा असेल, या दोन्ही सणांच्या शुभेच्छा देतो. सर्वजण एक राहूया, आनंदाने दिवाळी साजरू साजरी करूया. आणि एखाद्याला पैसे कमी आले असतील किंवा एखाद्याला एखादी गोष्ट कमी भेटली असेल, पण असू दे, यावेळी नाही पुढच्या वेळी आपल्याला भेटेल, पुढच्या वेळी आनंदाच्या गोष्टी असतील ही एक अपेक्षा ठेवूया आणि हा सण आनंदाचा साजरा करूया. फक्त एवढंच मी सांगतो. सगळ्यांना परत एकदा दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.